सिंगर पण आलेले आहेत. दादा, नमस्कार.
आले झाले.
कसं आहे बाकी? एक आवाजाने एक आपली झलक होऊन द्या बारीकशी.
पर्वतात हो त्यांची भाषा रे लईच निराळी, हो त्यांची भाषा रे लईच निराळी. सगळ्यांनी एकदा दोन्ही हात वर करून जोरदार आवाज द्यायचा आहे. गालगुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की, सद्गुरु साईनाथजी महाराज की. अरे बंगाली बंगाली रे बाबा, बंगाली बंगाली.
नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, सोबत बघा ना कोण आहे, एकदम खुखार व्यक्तिमत्व आहे. आज जरा नवीन मनुष्य आहे आणि आज आपल्या गावात येणार साईबाबाची पालखी, तर त्याची तयारी चालू आहे. जस्ट केसा कापून आल्या आणि गावात ट्रक फिरवायची होती, तर त्या सगळा मॅनेज केला. दुपारी भाजी बिजी सगळा कापून ठेवले, कांदा बिंदा. आता फक्त पब्लिक येणार आहे आणि उद्या सकाळपासून आपण सुद्धा वारीत जॉईन होणार आहे. खूप फिट चालणार आहे. चला जॉईन राहा शेवटपर्यंत आणि ब्लॉग बघा, खूप धमाल आहे. यावर्षी परमेश मालीचा ऑर्केस्ट्रा नाही आहे, कारण की त्याची बुकिंग होती. यावर्षी येणार आहे ते साईलीला भजन मंडळी आणि विथ आकाश शिंदे नाथ प्रेम. अरे जेव्हा सुखाच्या माझ्या घडीला मी निघालो घडीला, समजलं ना काही? चला, तुम्ही मंदिर पण बघला नसेल आपला, पहिल्यांदा बघून घ्या. आता पालखीची अर्धी पब्लिक आली ती म्हणजे आता गाड्या घेऊन आलेल्या आहेत. मंदिर बघा गावात कसना भारी झाले आपल्या साईबाबाचा, लय एकदम क्लास आहे बघा. कधी यायचं असेल तर या खोणी गावात आहे काही कमानीच्या इथे. बाकी सेटअप चालू आहे, सेटअप आता सध्या सगळा. हे बघा जनरेटर सगळा सगळा चालू आहे. ही ऑर्केस्ट्राची गाडी. आलो काहीच काम करायला लागेल काही ना काही. चला, बाकी तुम्हाला अपडेट देत राहतो मी. चला बाय. आता या गावात फिरवायला न्यायचे चेकिंगला की गाडी पास होतं की नाही. इकडे बघा किती जण आल्यात. आणि यो क्रिश म्हात्रे आमचा दिव्याला कसा कामाला जातोय का? साधी व्यक्ती आहे काही नात करते चलो तर राव का हा का साधी कट्टरी काय, एकदम टॉप मारले बाकी. एकदम कडक काम आहे याचा. जवळ नाही तो इथं, जवळ तर केस कापल्या कवाच नाही, कापणार नाही, कापूच शकत नाही. काय वाटतं प्रेम? प्रेम काय वाटतं तुला? जवळ तर केस नाही काप, जवळ नाही केस कापी तो दिव्याला जातोय.
सकाळपाशी आता आले त्याचा
टॉपची बिर्याणी खायची सवय ना.
<laughs> उद्यापासून सगळा भेटेल. चला गाईस, जेवायला झालेला आहे वांग्याची भाजी साईडला ठेवण्यात योजना झाली, तर भात, चणा डाल, वरण सगळं ओके आहे. पाठी इथं बुवा ओके आहे. नाही हो, जेवणाला येणाऱ्या पदयात्र्यांसाठी सेटअप. हा, यावर्षी ID बघा ना गाईस कशी आमची. उद्यापासून आम्ही बी नवस होणार आहे ना आम्ही उद्या इथं. उद्या आमची तयारी आहे ही प्रॉपर एकदम. थोड्या वेळात तुम्हाला नजराना बघायला भेटेल एक जत्रेसारखा, एकदम मजा येईल. गावात पालखी आता येईल, पण ही कष्ट बघा ना, हे मेहनत पण करायला लागतं. असं नाही का फक्त आम्ही मजा करता नाचता त्यात दिसतं, तेव्हा ही मेहनत पण आहे. कसा काम बघा इकडं. आता गादे गादे घेऊन चालल्या, कारण की बसाला भजना टाईप मध्ये होणार आहे ना यंदाचा कार्यक्रम, एकदम पारंपरिक. इकडे बघा बॅनर बघा, थांबा, हे बघा, हे बघा कसा काम. चला गाईस, तर आता आम्ही पोहोचलो आनंदांच्या घरी आणि इथे बघा सिंगर पण आलेले आहेत. दादा नमस्कार,
आदेश आदेश एकदम मस्त.
कसं आहे बाकी? एक आवाजाने एक आपली झलक होऊन द्या बारीकशी.
स्टेजवरून आता
स्टेज पण इथं जरा कशी वेगळी बात आहे.
आदेश आदेश इकडे बी गाणं चालू ना.
चालेल आम्हाला, आम्ही करू ऍडजस्ट. नातांचा होऊन द्या.
बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा बंगाल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाकी स्टेजवर ऐकू.
100%. बरोबर आहे भाऊजी, बरं आहे ना?
बरं आहे. नाथ त्या गर्भगिरी पर्वतात, हो त्यांची भाषा लईच निराळी, हो त्यांची भाषा लईच निराळी. सगळ्यांनी एकदा दोन्ही हात वर करून जोरदार द्यायचा आहे. दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की, सद्गुरु साईनाथजी महाराज की. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, त्यांची भाषा लईच निराळी, त्यांची भाषा लईच निराळी. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली.
त्या सर्पाच्या कुळात जन्मले ते नागनाथ. भक्तिरसाचा असा जिवाळा, आज पेरून ठेवलाय मळा. आता भक्तीचा नागच खुळा खुळा बाई नाथांचा मेळा.
गाईस, पालखी तिथे थांबले आणि आम्ही इथं थांबल्यावर घरात जाऊन पोचली.
आम्ही थंडा प्यायला आल्या काही थांबल्या.
थंडाने आम्ही गप बसला, रास दमलो, कारण की सकाळी आहे ना 3 वाजता उठून शार्प आम्हाला निघायला लागेल चालण्यासाठी आणि 50 किलोमीटरचा पल्ला कापायला लागेल. त्याच्यामुळे जरा पाय पण पायांनी साथ दिली पाहिजे.
50 किलोमीटर
50 किलोमीटर चालू होऊन द्या आपण. वस्ती कुठे?
डायरेक्ट जय घंटा.
कार्यक्रम फिक्स म्हणून जरा थांबल्यावर तर बस झाला.
जय घंटा ए.
आवाज आहे का आकाश शिंदेचा? चला आता जरा जेवू आणि थेट डायरेक्ट झोपायला जाऊ, त्यात ते थांबूच नाही.
ओ भाऊजी,
आमची बिर्याणी
टॉपची बिर्याणी आता आणि शेटच्या घरी.
यावर्षी जास्ती नाचलो नाही, कारण की सकाळच्या वाट लागतं. गाईस, पालखी आमची आता इथे थांबलेली आहे बघा मंदिरातच. हे बघा कोण आल्यात.
ओम साईराम, ओम साईराम.
या वर्षी चालताना नाही दिसणार, ते येतील आधी मध्ये.
काय करणार, येऊ भेट द्यायला येऊ आम्ही.
चालतंय चालतंय. मग बाकी कसं काय? हा बघ गावात निवांत चालेल. बाय बाय पोरावर.
कसा भेटेल हा देवाला, साई पालखीचा आला बहाना भक्त.